कथा सांगणार आहे ती कथा एका लेखकाच्या आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये घडलेला प्रसंग या ठिकाणी लेखकानं सांगितलेला आहे. लेखक सातवीच्या वर्गामध्ये असताना लेखकानं एकदा आपल्या वडिलांकडे हट्ट केला. वडिलांची परिस्थिती जेमतेम होती. लेखकानं वडिलांकडे हट्ट केला की मला पापा, मला एक चांगला बूट घ्यायचा आहे हो. लेखक एक वेळेस म्हणाले, दोन वेळेस म्हणाले. वडिलांनी थोडंसं परिस्थितीमुळे दुर्लक्ष केलं असावं. पण एके दिवशी लेखकाला राहवलं नाही. लेखकानं एवढा हट्ट धरला, लेखक जोर जोरात रडायला लागले की नाही, मला बूट आताच्या आताच पाहिजे, नाही मला बूटच पाहिजे. मोठमोठ्याने लेखक रडायला लागला. खूप मोठा लेखकानं टाहो फोडला. वडिलांनी थोडं दुर्लक्ष केलं. वडील पुढे निघून चालले होते. लेखक जोर जोरात धाय मोकलून रडत होते, आर्ततेने रडत होते. आणि रडता रडता लेखकाचं लक्ष अचानक रस्त्यावरती गेलं. काय पाहिलं लेखकांनी? रस्त्यावरून एक अपंग माणूस खरकत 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 पुढे चालत होता, परंतु त्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य होतं. हसत हसत पण खरकत खरकत चालला होता. का? तर त्या व्यक्तीला कमरेपासून खाली पायच नव्हते आणि तो व्यक्ती हसत हसत उन्हामधून चाललेला लेखकानं पाहिला. अचानक लेखक स्तब्ध झाले. लेखकांचं रडू हरपून गेलं. लेखक रडू विसरून गेले. लेखकांनी विचार केला, अरे मी मगापासून एक तास झालं रडतोय, का रडतोय? तर मला बूट नाही. अरे देवानं तर ह्या व्यक्तीला पायच दिले नाहीत ना, तरी हा हसतोय. मी किती क्षुल्लक गोष्टीसाठी या ठिकाणी रडतोय, का तर मला बूट नाही. आणि ते पाहिल्यानंतर लेखकांचं रडू दूर झालं. लेखकांनी तो हट्ट आपला थांबवला. लेखकानं, देवानं आपल्याला एवढे सुंदर पाय दिलेत जे त्या अपंग माणसाला दिले नाहीत, ते पाय देवानं मला दिलेत तरी मी रडतोय. अरे नाही, या जगामध्ये भरपूर अशी माणसं आहेत, आपल्यापेक्षा दुःखी माणसं आहेत, आपल्यापेक्षा जास्त वेदना असणारी माणसं या जगामध्ये आहेत. हा विचार लेखकानं ज्यावेळेस केला त्यावेळेस लेखकांचं रडू आपोआप थांबलं. जगात आपल्यापेक्षाही अनेक गरजू लोक आहेत, त्यांना पाहून आपलं दुःख कमी होतं. हिंदीमध्ये एक खूप सुंदर असं गाणं आहे, इस दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है, लोगों का गम देखा तो मैं अपना गम भूल गया. धन्यवाद.